क्यूट क्यूट स्माइल तुझी भारी वाटते, साऊथ चर्चा ग तुझी, तू मला मराठमोळी. क्यूट क्यूट स्माइल तुझी भारी वाटते, वेस्ट नॉर्थ साऊथ चर्चा ग तुझी, तू मला मराठमोळी.
नमस्कार मित्रांनो, आता जे तुम्ही प्रिव्ह्यू व्हिडिओ पाहिला तर तुम्ही पण अशा प्रकारे व्हिडिओ क्रिएट करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, तर व्हिडिओ थोडाही नाही स्किप करता बघू शकता, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कशा बनवायचा ते पूर्णपणे समजेल. तुम्ही आपल्या चॅनल नवीन आहात तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की ट्रेंडिंग टॉपिकवर आपण व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपला, तर तुम्हाला आला जे आपला अलाइट मशीन आहे ते अलाइट मशीन ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मशीन ओपन केल्यानंतर आपला जे बीट मार्क प्रोजेक्ट तुम्ही इम्पोर्ट केला आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण अशा प्रकारे काय P N G already add केलेले आहेत. ॲड केल्यानंतर त्यांना इफेक्ट पण अप्लाय केलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी बीट लावले आहेत त्या त्या ठिकाणी पी एन जी ॲड करण्यासाठी first P N P N G add करायची नाही ना मित्रांनो, एक व्हिडिओ आहे, ते व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. ते व्हिडिओ ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो जी एक व्हिडिओ आहे ती व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता व्हिडिओला आपण अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. व्हिडिओला अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर शेवटपर्यंत पंधरा पॉईंट आठ सेकंद यायचे, पंधरा सेकंद पॉईंट आठ सेकंद पी एन जीला कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर आपला झिरो सेकंद राहायचे, झिरो सेकंद प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो अजून एक व्हिडिओ आहे, ते व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर व्हिडिओ टच करायचं, टच केल्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करायचं, क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर बेडवर जायचे, बेडवर लाईटमध्ये जायचे, लाईटमध्ये स्क्रीन करून घ्यायचे. स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय ते पण व्हिडिओ ॲड झाले. ॲड झाल्यानंतर त्या पण व्हिडिओला काय अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण अशा प्रकारे काय व्हिडिओला बॅकग्राऊंड करून घेतले. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर त्या पण व्हिडिओला पंधरा पॉईंट आठ सेकंद कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या व्हिडिओमध्ये दोन व्हिडिओ ॲड झाले. ॲड झाल्यानंतर जे फर्स्ट पी एन जी add करायचे ते फर्स्ट पी एन जी एकोणतीस सेकंदवर आल्यानंतर प्लस आयकॉन क्लिक करायचे, मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक कट केलेली पी एन जी आहे, पी एन जीतून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर या पी एन जीला काय अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी आपण बॅकग्राऊंड करून घेतले. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर पी एन जीला मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक करायचे. मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे काय नाईंटी डिग्रीज नाईंटी डिग्रीज करून घ्यायचे. नाईंटी डिग्रीज करून घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक करायचे. मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर एक प्लस आयकन दिसत, तिथून प्लस आयकनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर त्याला असं काय पाठीमागे करायचं. पाठीमागे गेल्यानंतर त्याची लेंथ एक पॉईंट चोवीस सेकंद ऑन ठेवायचे. ऑन ठेवल्यानंतर चारशे बावन्न ठेवू शकता. ठेवल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपली P N G first P N G add add झाल्यानंतर second P N G add दोन पॉईंट सेकंद मीडियावरची मीडियावरती पी एन जी इथून ॲड करून ॲड करून मूव अँड क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर आपण पी एन जीला अशा प्रकारे काय नाईंटी डिग्रीज करून घ्यायचे. नाईंटी डिग्रीज करून घेतल्यानंतर आपण पी एन जीला अशा प्रकारे काय मूव अँड ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे पी एन जी ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर आपण पी एन जीला अशा प्रकारे बॅकग्राऊंड करू बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर प्लस आयकॉन क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर दुसरी एक पी एन जी ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो ही पी एन जी आपण डेमोसाठी वापरली आहे. त्या पी एन जी सगळ्यांनी तुमचं पी एन जी वापरू शकता. आपण P N G move and transfer click करायचे. मूव अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर आपण पी एन जीला अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. फर्स्ट पी एन जीला जसं ज्या प्रकारे आपण ॲडजस्टमेंट केलं त्या प्रकारे आपण पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर इथून सहा पॉईंट सेकंदवर मीडियावरती मीडियावर त्यानंतर इथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतले मित्रांनो ही पी एन जी आपण कशा प्रकारे कट केले आहे बॅकग्राऊंड याच्यावर व्हिडिओ घेण्याचं यायचं असलं तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आपण मूव अँड ट्रान्सफर क्लिक करायचे. नाईंटी डिग्री नाईंटी डिग्रीज केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय इथून पण पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो मूव अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर आपण पी एन जीला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता एक समोर एक दुसरी पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर ते आपण पी एन जीला मूव अँड ट्रान्सफर क्लिक केले मूव नाईंटी डिग्रीज करून घ्यायचे. नाईंटी डिग्रीज करून घेतल्यानंतर आपण पी एन जीला अशा प्रकारे बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर ते आपण पी एन जीला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पण P N G add add झाल्यानंतर दहा पॉईंट सात मीडियावरती मीडियावरती इथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय सर्व पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे. ह्याला आपण नाईंटी डिग्रीज करून घ्यायचे. नाईंटी डिग्रीज करून घेतल्यानंतर आपण पी एन जीला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो ह्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे आपला मूव अँड ट्रान्सफरवरचा क्लिक आहे, क्लिक केल्यानंतर इथे प्लस आयकन दिसत, त्या प्लस आयकनला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता एक ब्रॅकेट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर ब्रॅकेटवरती टच करायचं. टच केल्यानंतर लेंथ क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे काय त्याला बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर अकरा पॉईंट वीस सेकंद यायचे. वीस सेकंद आल्यानंतर यांचं ब्रॅकेट ॲड होईल. ॲड झाल्यानंतर या पी एन जीला काय अशा प्रकारे समोर घेऊन यायचं. समोर काय घेऊन आल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर मित्रांनो ह्या अशा प्रकारे काय सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं आहे. जे आपली शेवटची पी एन जी पी एन जीला आपण ॲड करायचं. प्लस क्लिक क्लिक करायचं मीडियावरती. मीडियावर त्यानंतर अजून एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर आपण पी एन जीला काय शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर मूव अँड ट्रान्सफर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर नाईंटी डिग्रीज ॲड करून घ्यायचं आहे. नाईंटी डिग्रीज ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तर मित्रांनो तुम्ही तुम्हाला सांगितलं आहे तिथून प्लस आयकन क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर प्लस आयकन ब्रॅकेट तयार झाले. ब्रॅकेट तयार केल्यानंतर ब्रॅकेटवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर पी एन जीला अशा प्रकारे बॅ बॅकग्राऊंड करून घ्यायचे. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर तेरा पॉईंट अठरा सेकंदवर आल्यानंतर पी एन जीला अशा प्रकारे काय समोर फुल स्क्रीन वळून वळून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय ती त्या आपण पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाला ते आपण पी एन जीला अशा प्रकारे बॅकग्राऊंड करू बॅकग्राऊंड करून घेतलं तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली पी एन जी इथून ॲड झाली. ॲड झाल्यानंतर आपण नामाची जी नेमची जी पी एन जी पी एन जी आपण ऑलरेडी ॲड केली, तर मला फक्त आपले पी एन जी ॲड करायची होती. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झाला. तर व्हिडिओ सेव्ह करण्याच्या सेटिंगच्या बद्दल तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी तुमच्या मनावर ठेवू शकता. एक्सपोर्टवरती क्लिक एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो.